चला आज बनवूया एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी अशी कांदा भजी. तर इथे मी 4 मीडियम साईजचे कांदे घेतले बघा. आता पावसाळा चालू झाला आहे आणि रिमझिम पावसामध्ये आपण अशी कुरकुरीत अशी कांदा भजी बनवूया. तर इथे 4 मीडियम साईजचे कांद्याचे स्लाइसमध्ये कट करून घेतले. त्यात आपण चवीप्रमाणे याच्यात मीठ टाकायचं आहे आणि आपण पाणी न वापरता कांदा भजी बनवणार आहोत. तर इथे आपल्याला मीठ हे कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून ना कांद्याला पाणी सुटेल, मग आपल्याला पाणी टाकायची गरज नाही. तर आपण व्यवस्थित याला 2-3 मिनटं असंच ठेवणार आहोत मिक्स करून, जेणेकरून बघा आता याला पाणी सुटेल. आपण 2-3 मिनटासाठी याला साईडला ठेवून देऊया. 2-3 मिनटं झाले बघा आणि कांद्याला बघा व्यवस्थित असं पाणी सुटले. आता याच्यात आपण हिरवी मिरची मी अशी कुटून घेतली बघा. तर तुम्हाला किती तिखट हवं आहे त्या हिशोबाने तुम्ही टाका. तर मी ते लाल मिरची पावडर वापरणार नाही, फक्त हिरवी मिरची टाकणार आहे. त्यानंतर आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. 1 चम्मच एवढा ओवा घेतलाय, ते मिक्स करू 1 मिनिट फक्त. 1 वाटी आपण इथे बेसन पीठ घेतलंय. तर बेसन पीठ आपण लागण असं टाकायचं आहे, पाणी नाही टाकायचं आपल्याला. तर थोडं थोडं बेसन टाकून, तर तुम्हाला वाटलं की सुकं झालंय म्हणजे हात नाही अजिब एकदमच असं सुकं झालं तर तुम्ही थोडासा पाण्याचा वापर इथे करू शकता. आणि मी हळद पण नाही वापरलेली. हे बघा पाणी आपण टाकलं नाही अजिबात, तरी पण हे व्यवस्थित असं मळून घ्यायचं पीठ याच्यामध्ये कांद्यामध्ये. आपण पूर्ण पीठ व्यवस्थित मळून घेतले आणि पाणी न टाकताच मळले बघा मी. आणि पूर्ण 1 वाटी बेसन पीठ याला लागले हे बघा. आता हे 10 ते 15 मिनिटासाठी आपण असं साईडला ठेवून देऊ, म्हणजे बेसन पीठ याच्यात मुरण आणि भजी आपली एकदम कुरकुरीत होतील. तर 10-15 मिनिटासाठी आपण असं साईडला ठेवूया. तर 10-15 मिनिटं झाले तिकडे आणि आपण तेल गरम करून घेतले. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचे बघा. आणि त्यानंतर गॅसची फ्लेम ना लो टू मिडियम ठेवा, एकदम फास्ट ठेवायची नाही. फास्ट ठेवली तर भजी जळतात आणि स्लो ठेवली तर ते नरम पडतील. ते बघा असे आपण असे जे दुकानातून आणले ना आपण त्याचा शेप व्यवस्थित नसतो बघा, अशा पद्धतीचे आपण बनवून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवली मी, एकदम फास्ट नाही केली. आता जेवढे याच्यामध्ये बसते तेवढे टाकू आपण. तेल मस्त गरम झालेलं पाहिजे, त्याने करून ते कुरकुरीत भजी व्हायला मदत होते. तर मी जर तेल व्यवस्थित गरम नाही झालं ना तरी पण तुमचे भजी एकदम क्रिस्पी बनणार नाहीत.
तर बघा भजी आपण टाकून घेतले ना, 1 मिनटं झाला. याला असे पलटी करून घ्यायचे बघा. याला असं डार्क कलर येऊन द्यायचा आहे. लो टू मिडियम गॅसवर याला मस्त असा आपला गोल्डन कलर येऊपर्यंत आपण मस्त फ्राय करून घेऊ दोन्ही साईडने. असं जास्त हलवायचं पण नाही याला. आणि एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी भजी बनतात अशा पद्धतीने बनवले तर. एक वेळा नक्की ट्राय करा अशा पद्धतीने. तर आपण याला गोल्डन कलर येऊपर्यंत फ्राय करून घेऊया. इकडे बघा आपल्याला 3 ते 4 मिनटं मी ठेवले होते गॅसवर आणि याला बऱ्यापैकी असा गोल्डन कलर आलाय आणि क्रिस्पी पण झालेत बघा. छान कलर आलाय. चला आता आपण काढून घेऊया. याच्यापेक्षा जास्त डार्क केले ना तर मग ते कडू कडू लागतात, जळते जास्त. फक्त आपल्याला गोल्डन कलर मस्त असा आलाय, तर आपण याला काढून घेऊया. एक मिनिट असं साईडला पकडलं तर एक्स्ट्राचं तेल ते निघून जाते. अशाच पद्धतीने आपले बाकीचे जे राहिलेत ना ते पण तळून घ्यायचे. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे आपलं, तर आपण फटाफट ते बाकीचे राहिलेले पण तळून घेऊया. कांदा भजी आपली तयार झाली बघा, एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी अशी. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. एकदम मस्त हॉटेलमध्ये बेचतात असे आपण कांदा भजी घरच्या घरी बनवले, एकदम साध्या सोप्या पद्धतीत. बरोबर मिरच्या तळल्यात आणि टमॅटो केचप पण आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.